माजी आमदार कॉम्रेड व्यंकप्पा मडूर यांची जयंती. सोलापुरातील साखरपेठ येथील कामगार भवन येथे माजी आमदार कॉम्रेड व्यंकप्पा मडूर यांची जयंती पार पाडण्यात आली. कॉम्रेड व्यंकप्पा मडूर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आले. कामगार भवन लाल सलामीने दुमदुमले. कार्यक्रमाची प्रस्तावना शहर सचिव कॉम्रेड अंबादास तडकापल्ली यांनी केले.
सर्व कॉम्रेडना लाल सलाम. अ, मडूर व्यंकप्पा जयंतीनिमित्त मी दोन शब्द बोलतो. मडूर व्यंकप्पाने आंध्रमध्ये एक गरीब कुटुंबात जन्म झाले. तिथून त्यांनी सोलापुरात आल्यानंतर कामगारांच्या अ, हक्कासाठी त्यांनी आंदोलन, मोर्चे काढले आहे आणि त्यांचे संपूर्ण जीवन अ, कामगारासाठी अ, अर्पण केले आहे.
माजी आमदार कॉम्रेड व्यंकप्पा मडूर यांचे जीवनचरित्र आजच्या पिढीला किती मोलाचे आहे, याबाबत रवींद्र जोगीपेटकर यांनी विचार मांडले. सुवर्ण गोली, श्रीनिवास ताटीकोंडा, अंबादास दिकोंडा, स्नेहा सग्गम, नवीना मिट्टापल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा सग्गम यांनी केले. आभार प्रदर्शन नवीना मिट्टापल्ली यांनी केले.